नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान मधील इयत्ता 9वीसाठी प्रकरण तिसरे धाराविद्युत यामधील उपघटक विद्युत परिपथ, 2 विद्युत परिपथातील घटकासाठी चिन्हे आणि त्यांचे उपयोग, तसेच वाहक आणि विसंवाहक पदार्थ म्हणजे काय याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. विद्युत परिपथ, इलेक्ट्रिक सर्किट. विद्युत घटाच्या दोन्ही अग्रामध्ये जोडलेल्या वाहक तारा आणि इतर रोध यामधून वाहणाऱ्या विद्युतधारेचा सलग मार्ग म्हणजेच विद्युत परिपथ. विद्युत परिपथ हा नेहमी आकृती काढून दाखवतात. यामध्ये वेगवेगळे घटक कसे जोडावेत हे विविध चिन्हे वापरून दाखवलेल्या रेखाकृतीस विद्युत परिपथाकृती असे म्हणतात. बाजूचे आकृती 3.5 पहा. यामध्ये आकृतीमध्ये दाखवलेली नावे विद्युत घट, विद्युत वाहक तार, ॲमीटर एकसर जोडणीमध्ये, व्होल्टमीटर रोधाला समांतर, रोध की अशी नावे दिलेली आहेत. या आकृतीत विद्युतधारा मोजण्यासाठी ॲमीटर व रोधाच्या दोन टोकामधील किंवा टोकादरम्यान असलेले विभवांतर मोजण्यासाठी व्होल्टमीटर ही यंत्रे वापरली आहेत. व्होल्टमीटरचा रोध अतिशय जास्त असल्याचे त्यातून वाहणारा विद्युत प्रवाह अतिसूक्ष्म असतो. विद्यार्थी मित्रांनो, बाजूच्या आकृत्याचे निरीक्षण करा आणि त्या निरीक्षणावरून आपण पुढील दोन प्रश्नांची उत्तरे सांगा. 1. वरील चित्रामध्ये काय चूक आहे ते शोधा. 2. खालील चित्रात BCD मध्ये दिवा का पेटत नाही? कारण स्पष्ट करा. निरीक्षण करा. पाठ्यपुस्तक पान क्रमांक 35 वर विचारलेला प्रश्न. 1. पुढील चित्रामध्ये काय चूक आहे ते शोधा. उत्तर. आकृती ए व बी मध्ये विद्युत परिपथ खंडित आहे, तरीही विद्युत बल्ब प्रकाशित दाखवलेला नाही. वरील आकृती पहा.
आकृती सीमध्ये परिपथ योग्य असूनही विद्युत बल्ब प्रकाशित नाही. वरील सी आकृती पहा. आकृती डीमध्ये परिपथात रबराचा तुकडा जोडलेला आहे. रबर विद्युत वाहक नाही, तरीही विद्युत बल्ब प्रकाशित दाखवलेला आहे. या ए, बी, सी आणि डी चित्रामध्ये दाखवलेल्या चुका आहेत. प्रश्न दुसरा, पुढील चित्रात बी, सी आणि डीमध्ये दिवे का पेटत नाहीत? कारण स्पष्ट करा. उत्तर, विद्युत परिपथ विद्युतवाहक मार्गाने पूर्ण झालेला नसल्यास विद्युत बल्ब प्रकाशित होत नाहीत, म्हणून बी, सी आणि डी मध्ये दिवे पेटत नाहीत. विद्युत परिपथातील घटकांसाठी चिन्हे आणि त्यांचे उपयोग खालील तक्त्यामध्ये पहा. घटक विद्युत घट, चित्र पहा, चिन्ह पहा. उपयोग वाहकाच्या टोकामध्ये विभवांतर प्रयुक्त करणे. घटक विजेरी, अनेक घटाचा संच, चित्र पहा, चिन्ह पहा. वाहकाच्या टोकामध्ये जास्त क्षमतेचे विभवांतर प्रयुक्त करणे. उघडा टॅप कळ किंवा प्लग कळ, चित्र पहा, चिन्ह पहा. वाहकाच्या दोन टोकामधील संपर्क तोडून विद्युत प्रवाह बंद करणे हा उपयोग आहे. बंद टॅप कळ किंवा प्लग कळ, चित्र पहा, चिन्ह पहा. उपयोग वाहकाच्या दोन टोकामधील संपर्क जोडून विद्युत प्रवाह सुरू करणे. जोड तार वाहक तार घटक, चित्र पहा, चिन्ह पहा. त्याचा उपयोग विविध घटक परिपथात जोडण्यासाठी होतो. घटक ओलांडून जाणाऱ्या वाहक तारा, चित्र पहा, चिन्ह पहा. उपयोग वाहक तारा एकमेकींना ओलांडून जाताना दाखवण्यासाठी होतो. घटक विद्युत दिवा, चित्र पहा, चिन्ह पहा. विद्युत धारेचे वहन तपासण्यासाठी उपयोग होतो. अप्रकाशित दिवा वहन होत नाही, प्रकाशित दिवा वहन होत आहे. घटक विद्युतरोध, चित्र पहा, चिन्ह पहा. उपयोग परिपथातून जाणारी विद्युतधारा नियंत्रित करणे. घटक चलरोध, बदलणारा रोध, रिओस्टाट, चित्र पहा, चिन्ह पहा. उपयोग: रोध हवा तसा बदलून परिपथातील विद्युतधारा हवी तशी बदलणे. घटक ॲमीटर. चित्र पहा, चिन्ह पहा. उपयोग: परिपथातील विद्युतधारा मोजणे. एकसर जोडणीतच जोडावा. व्होल्टमीटर. चित्र पहा, चिन्ह पहा. उपयोग: विभवांतर मोजणे. समांतर जोडणीतच व्होल्टमीटर जोडावा. वाहक आणि विसंवाहक, कंडक्टर्स अँड इन्सुलेटर्स. विद्युत रोधाची संकल्पना आपण अभ्यासलेली आहे. आपण सर्व पदार्थाची विद्युतवाहक म्हणजे सुवाहक व विसंवाहक म्हणजेच दुर्वाहक अशी विभागणी करू शकतो. 1. वाहक. ज्या पदार्थाची रोधकता खूप कमी असते त्यांना वाहक असे म्हणतात. यांच्यातून सहजतेने विद्युतधारा वाहू शकते. उदाहरणार्थ चांदी, सोने, तांबे, ॲल्युमिनियम, लोखंड इत्यादी. 2. विसंवाहक. ज्या पदार्थाची रोधकता खूप जास्त असते, म्हणजेच ज्याच्यातून विद्युतधारा वाहूच शकत नाही, अशा पदार्थांना विसंवाहक पदार्थ म्हणतात. उदाहरणार्थ लाकूड, रबर, काच आणि प्लास्टिक इत्यादी. प्रश्न: पदार्थ वाहक किंवा विसंवाहक का असतात? दुसरा प्रश्न, आपले शरीर विद्युतवाहक का असते? या प्रश्नाचे उत्तर आपण जाणून घेऊया. प्रश्न 1, पदार्थ वाहक किंवा विसंवाहक का असतात? त्याचे उत्तर, पदार्थाचे वाहक किंवा विसंवाहक असणे हे पदार्थाच्या संरचनेवर अवलंबून असते. पदार्थात जवळजवळ मुक्तपणे फिरू शकणारे विद्युत प्रभार, सामान्यतः इलेक्ट्रॉन असल्यास पदार्थ विद्युत सुवाहक असतो, तर तसे नसल्यास पदार्थ विद्युत विसंवाहक असतो. प्रश्न दुसरा, आपले शरीर विद्युतवाहक का असते? उत्तर, विद्युत विभवांतराच्या प्रभावाखाली फिरू शकणारे धन व ऋण विद्युत प्रभार आपल्या शरीरात असल्याने आपले शरीर विद्युतवाहक असते. विद्यार्थी मित्रांनो, आपणास विद्युत परिपथ म्हणजे काय, विद्युत परिपथातील घटकासाठी चिन्हे आणि त्याचे उपयोग काय आहेत, तसेच वाहक पदार्थ आणि विसंवाहक पदार्थ म्हणजे काय हे उपघटक आपणाला नक्कीच समजले असतील अशी मी आशा करतो. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.